माझ्या वलाटी बोल कौतुके पहिली अमृतात भेजा चिठ्ठी अशा मराठीचे अभिमान सांगणाऱ्या ज्ञानेश्वराच्या छोट्या बहिणीचे म्हणजे मुक्ताईची एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. वेळ दुपारची. ज्ञानेश्वर माधुकरी मागत होते. झोळी थोडीशी पण जेवण भावनेला पुरेसे नव्हते. त्याने एका घराजवळ गेले आणि म्हणाले, ओम भिक्षाम देही, ओम भिक्षाम देही. आतून एका माणूस आला. त्यांनी धाडकन दार बंद केले. ज्ञानेश्वर पुढे निघाले. कुणी कर्मठ माणसाने झोळी सोडली आणि म्हणाला, थांब, या भाकरी पण घेऊन जा. काय रे, एक डोळे बघून का बघतोस? चल निघ, भिक्षा मागते. हं. संध्याकाळ झाली होती. एकट्या मुक्ताईने विठ्ठलाच्या मूर्तीसमोर सांज वात लावली. ही मूर्ती तेवढी तिची आई बाबांची आठवण. ती हात जोडून रामरक्षा म्हणाली. तिला चौल आले की ज्ञानदादा आलाय. ती पटकन रामरक्षा उरकली आणि आपली भावासाठी बाधा वाढली. मूर्ती सोपान दोघं येऊन बसले. तेव्हा त्याने विचारले, हे काय दोघंच कसे? ज्ञानदाय खूप कुठं आहे? त्याला खूप नाही मोठं होतो. सोपानानं उत्तर दिलं की खूप नाही काय झालं, थांब मीच बोलून आणते. असे म्हणून मुक्ताई खोपात गेली. एक खोपाट म्हणजे तिची ज्ञानदादाची एकत्र जागा. तो गवत नसू लागेल, तो लोहार येईल तेव्हा जाऊन बसायचा. नादाची जोडी तर येत दिसते. अगं बाई, या जोडीतून माती आणि शेणाचे गौर कोणा या दुष्टानं केलं असणार, म्हणूनच ज्ञानदादा रुसून बसले. ए ज्ञानदादा, ताठी उघड ना, ताठी उघड ना. ज्ञानदादा ऐकलास? चिंता कृत मागे सारा, ताठी उघडा ज्ञानेश्वरा, योगी पावन मनाचा, साई अपराध जनांचा, ताठी उघडा ज्ञानेश्वरा. विश्वराजे झाले वन्नी, संत सुखे व्हावे पाणी, विश्वभट ब्रह्मा दोरा, ताठी उघडा ज्ञानेश्वरा. ए ज्ञानो दादा, कुणी वाईट वागलं तर क्षमा करावी, हे तूच सांगतोस ना? आणि या स्वतःच रागून बसले. अरे या झोळीमध्ये माती टाकणाऱ्यांची बुद्धी तर भ्रष्ट झाली असेल ना? पण तू उभा कशी होतोस? तिथे शेत उभं होतं तिकडे तर नसायचे, फुले फुलतात तिकडे काटे खुबायचे, केवढा फुलतो तिकडे नाटी गायचे. असं हे काय दादा, साऱ्या जग जरी आगीसारखं दाह झालं तर कुणी संतांनी पाण्यासारखं शीतल असे जावं. दाताने जीभ चावली तरी कुणी भक्ती सोडता काय? अरे या उर्मट लोकांमुळे साऱ्या जगावर रुसायचं. तुम्हा सत्य म्हणण्याचं खूप मोठे जबाबदारी. तुम्ही योग्य विश्वाला तारे लावं हे मी सांगायला पाहिजे का रे ज्ञानदादा तुला? दमले रे मी, पाय दुखले माझे, तुला तुझी बहिणीची दया येत नाही का? विसरणारे राम, क्षमा कर या लोकांना. तुझ्यावर जीवापाड प्रेम करण्यात येईल. दुखी लोकांसाठी दार, अंधारात जाताना या समाजासाठी दार, ज्ञानाचा दिवा लावण्यासाठी दार उघड, दादा दार उघड, दादा दार. विश्व कल्याणाच्या खालीच असलेली साद ऐकून ज्ञानेश्वर खडखडून जागे झाले. मुक्ताईने त्यांच्या आयुष्यातील पसरलेल्या नैराश्याचा कळ दूर केला. त्यांनी धावत येऊन दार उघडले. दारात उभे राहिलेल्या मुक्ताईला उचलून घेतले आणि म्हणाले, मुक्ता, तू आज माझी उद्धारकर्ती झालीस. तू मला चमटा नसणाऱ्या गुणांची आठवण करून दिली आहेस. आता मला विश्व कल्याणाच्या कार्यात भाग घ्यायचा आहे. खरं खरं मुक्ताई अत्याग तुझे तुझे दबावे हे ज्ञानेश्वरांना दाखवून दिले. आपणही मुक्ताईकडे सर्वांसाठी एक मागणे. सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा. धन्यवाद.
धन्यवाद. अक्कलकोट तालुक्याला आम्हाला प्रेझेंटेशन करण्याची संधी दिली. धन्यवाद.